धनगर समाजाच्या एसटी आरक्षणासाठी Solapur विजयपूर महामार्ग रोखला आला असून दक्षिण Solapur तालुक्यातील टाकळी येथे धनगर समाजाचे नेते शेखरभाऊ बंगाळे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून छत्तीसाव्या क्रमांक राज्यघटनेमध्ये असताना सुद्धा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी असं मागणी सातत्यानं होत असताना सुद्धा राज्य शासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गांभीर्यानं दखल घेत नाही. अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे झाले, परंतु एस टी आरक्षणाची अंमलबजावणी या सरकारनं जी आर सुद्धा काढला नाही. आज धनगर योद्धे समाजाचे नेतृत्व उपोषणकर्ते दीपकदादा बोराडे हे गेल्या पंधरा दिवसापासून जालना येथे उपोषण करत असून सुद्धा या ठिकाणी सरकार त्यांच्या तब्येत आता खालावलेली आहे, तरी देखील या ठिकाणी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या मागणीकडे गांभीर्यानं घेण्यासाठी राज्य शासनाकडनं कुठलीही हालचाल, कुठलीही कारवाई केली जात नाही. त्यामुळं त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आरग रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी आज जाहीर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या रास्ता रोकाचा गांभीर्यानं लक्षात घेता सरकारनं एस टीचं आरक्षण द्यावं ही मागणी आपल्या माध्यमातून करतो. आणि त्याचबरोबर जर या मागणीला जर त्यांनी डावललं आणि या मागणीचा विचार केला नाही, येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रामध्ये सबंध समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि तो असंतोष या ठिकाणी भंडाऱ्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री असतील, यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही अशी समाजानं या ठिकाणी एक मीटिंग घेऊन या आम्ही निर्णय ठरवणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मुंबईमध्ये जाण्या देखील आणि मुंबई या ठिकाणी पिवळी करण्यासाठी या आम्ही एस टी आरक्षण आमचं हक्काचं आम्ही मिळवून घेऊ अशी आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे करतो. आणि दीपकदादा बोराडे यांच्या तब्येतीला या आज पंधरा दिवस ते उपाशी आहेत, आमरण उपोषण करतायत, त्यांच्या जर तब्येतीला जर काय झालं तर या ठिकाणी एक तीव्र असं आंदोलन, तीव्र त्याचे काय परिणाम होतील त्याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल अशी मागणी आपल्या माध्यमातून करतो आणि लवकरात लवकर एस टीचं आरक्षण अंमलबजावणी करावी एवढंच मी या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय मल्हार.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.